नामदार बाळासाहेब थोरातांचा. साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जयश्री ताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
थोरातांचा, आमदार बाळासाहेब थोरातांचा.
विधानसभा मतदारसंघातील आपले सर्वांचे लाडके नेते, निवंड धरणाचे शिल्पकार, संगमनेर तालुक्याचे कुटुंब प्रमुख सन्माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या प्रचारार्थ आम्ही सर्व कार्यकर्ते एकवटलेले आहोत. आम्ही ज्यावेळेस प्रचार करतो त्यावेळेस माननीय नामदार बाळासाहेब थोरातांच्या विषयी अगदी लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत सर्वजण साहेबांचं कौतुक करत असतात, साहेबांच्या कामांचा गौरव करत असतात. खऱ्या अर्थाने आपल्या संगमनेरची बाजारपेठ असेल, संगमनेर तालुक्यातील उद्योगधंदे असतील, आपल्या संस्था असतील, याविषयी एक चांगला असा सुजलम सुफलम तालुका, सुसंस्कृत तालुका म्हणून या ठिकाणी आम्हाला सांगायला आनंद होतो आणि आम्ही गौरवाने या ठिकाणी सांगताना आमची छाती फुगून येते. खरं तर मी सर्व मतदार बंधू भगिनींना सांगेल की आपल्या परिसरामध्ये बाहेरच्या शक्ती येतील, ते आपल्याला वेगवेगळे आमिषे दाखवतील, आपल्याला नको ते ज्या गोष्टी आहेत त्या सांगतील. कुठल्याही भूलथापांना बळी न पडता आपण माननीय नामदार साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहायचं आहे. आणि जी काही लाडकी बहीण योजना आहे ती लाडकी बहीण योजना असून ती फसवी आहे. सर्व महिला भगिनींना या निमित्ताने मी सांगतो की या ठिकाणी जरी लाडकी बहीण योजना असली तर ती फसवी आहे. आपल्याला जो 1500 रुपये दिले, परंतु महागाईचा भस्मासूर आपल्या डोक्यावर बसवला. जीएसटीच्या माध्यमातून आपलं खिसा रिकामा करण्याचं काम या ठिकाणी या विरोधकांनी केलेलं आहे. मी सर्व मतदार बंधू भगिनींना सांगू इच्छितो की येणाऱ्या 20 तारखेला आपण सर्वांनी सकाळी लवकर उठून पहिलं 10च्या आत आपलं मतदान करायचं आहे. आम्ही आमच्या करुल्यामध्ये अगदी मायक्रो असं नियोजन केलं आहे की 10-12च्या आत जवळजवळ 50-60% मतदान या ठिकाणी झालं पाहिजे आणि पूर्णपणे घराघरात जाऊन आम्ही या ठिकाणी साहेबांचा प्रचार करण्यासाठी मोहीम राखलेली आहे. सर्व महिला भगिनी, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी चांगल्या पद्धतीने प्रचार होत आहे आणि चांगलं असं काम या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून होणार आहे. साहेब भावी मुख्यमंत्री होणार आहेत आणि साहेबांना भावी मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी बघायचं आहे. म्हणून मी सर्व मतदार भगिनींना विनंती करतो की आपण सर्वांनी साहेबांना मतदान करायचं आहे. 1 लाखाच्या मताधिक्याने या ठिकाणी आपण निवडून आणण्यासाठी सर्वांनी आपण चंग बांधलेला आहे, तो आपला पूर्ण होणार आहे.